नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. असाच पेपर असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या द्वितीय सत्राच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण हे तोंडी कामाला आहेत आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी. काही महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. अशा सूचना आपल्या चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहेत. बघा, ओरल सेक्शनसाठी आपल्याला असे प्रश्न विचारले जातील. क्वेश्चन वन असेल पाच गुणांसाठी. बघा, what is this यासारखे प्रश्न विचारतील आणि त्यावर आधारित तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. एखादी वस्तू तुम्हाला दाखवली जाईल आणि हे काय आहे त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. डस्टर, वॉटर बॉ बॉटल, टिफिन, बुक यासारख्या वर्गातल्या वस्तू असतील. क्वेश्चन नंबर टूमध्ये आपल्या पाठ्यपुस्तकातली एक पोयम आपल्याला दिली जाईल आणि तिच्यातले तिचं वाचन करायला सांगितलं जाईल किंवा त्यावर आधारित यासारखे प्रश्न विचारले जातील. बघा, ते रिलेटेड वर्ड्स तुम्हाला लिहायचे आहेत. Father, family, mother, son, sister, grandfather, grandmother, कोणतेही दोन वर्ड्स तुम्ही या ठिकाणी लिहू शकतात. त्यानंतर बी भाग बघा, क्लासरूमचं चित्र दिलेलं आहे आणि त्यात दिसणाऱ्या वस्तू तुम्हाला या ठिकाणी लिहायच्या आहेत. बघा, साईडला वस्तू दिलेल्या आहेत, त्यांचीच नावं तुम्हाला खाली लिहायची आहेत. Blackboard, bench, student, door, duster यासारखे. क्वेश्चन नंबर फोर बघा, do as डायरेक्टेडसाठी पाच मार्काचा एक चार्ट दिलेला आहे, तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे.
स्मॉल जोड्या लावायच्या आहेत. Fast, quick. Rhyming opposite words लिहायचे आहेत. Sad, happy, right, wrong, inside, outside या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा. Read the following passage. पाच मार्कांसाठी पॅसेज दिलेला आहे, त्याचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा, ते उत्तर लिहून दिलेलं आहे. Complete the web. सीमध्ये आपल्याला पास्ट टेन्समध्ये तो शब्द लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर सिक्स बघा, विरामचिन्ह दिलेली आहेत, त्यांची नावं आपल्याला लिहायची, चिन्ह काढायचं आहे चौकटीत. त्यानंतर बी भाग, रिकाम्या जागी अचूक शब्द टाका. बघा, या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे आपल्याला दिलेले शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर एक चार्ट दिलेला आहे. मिनिंगफुल सेंटेन्स आपल्याला तयार करायचं आहे त्या चार्टवर आधारित ते लिहिलेलं आहे, त्या पद्धतीने लिहा. त्यानंतर आकृतीत दिलेले जे काही शब्द आहेत ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहेत प्रश्नामध्ये अचूकरित्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर एट बघा, पाच मार्कांसाठी एक जाहिरात दिलेली आहे, तिचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहायची आहेत. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं या पद्धतीने हा प्रश्न कंप्लीट करा. क्वेश्चन नंबर नाईन बघा, लेटर दिलेलं आहे आपल्याला एक पाच गुणांसाठी आणि त्यामध्ये काही गाळलेल्या जागा आहेत. वरती कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द आपल्याला खाली टाकायचे आहेत या पद्धतीने.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्रजी विषयाचा संकलित मूल्यमापन दोनचा पेपर चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.